माझं नाव पहिल्या यादीत येईल याची मला पूर्णतः शाश्वती आहे, कारण पक्षानं आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षानं सुद्धा तसे यापूर्वीच मला संकेत दिले होते. माझी उमेदवारी फक्त घोषणा करण्यापुरती मर्या म्हणजे राहिलेली आहे. माझी उमेदवारी पक्की झालेली आहे. मी हे स्पष्ट करतो की आव्हान नाहीच, कारण त्या जरी मागच्या वेळेस निवडून आल्या होत्या त्या काँग्रेस पक्षाच्या भरोश्यावरच निवडून आल्या होत्या. त्याच्यामुळे त्यांचं आव्हान माझ्यापुढे असणं हे शक्यच नाही. नाही, आता ते जातचोर म्हणून हे संपूर्ण जिल्ह्यातच ओळखल्या जातात आणि त्यांचं जे सर्टिफिकेट आहे हे माननीय उच्च न्यायालयानं हे अवैध ठरवलं आणि त्याचा प्रलंबित जो काही विषय आहे, त्यांनी जी अपील केली ती अपील माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आज नाही उद्या, उद्या नाही परवा, कधीतरी तो निर्णय लागणारच आहे. जिल्ह्याच्या दृष्टीनं अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. मग शेतकऱ्याचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील किंवा मेळघाटचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न जे आहेत त्याचा पूर्णतः अभ्यास, म्हणजे शेतकरी असतील तर शेतकऱ्यांचं मी पुत्रच आहो, त्यामुळे जे शेतकऱ्याचे काही पांदन रस्त्याचा विषय आहे, शेतीमालाचे भाव आहे, नंतर असे अनेक एक ना अनेक प्रश्न त्यांचे आहेत. ते प्रश्न आणि बेरोजगारी म्हटलं तर इथला युवक हा आजही पुण्या मुंबईकडे दहा सात बारा हजार एवढ्या पगारावर पुण्यामध्ये काम करतो, मुंबईमध्ये काम करतो. म्हणून महत्त्वाचा विषय आहे की इथल्या युवकांच्या हाताला काम असणं गरजेचं आहे, त्यांची बेरोजगारी हटवण्याचं काम गरजेचं आहे. प्रकल्पाचं नाव तुम्हीच मला सांगा की हा प्रकल्प त्यांनी आणला, मग मी ते मान्य करेल. कारण त्यांना जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे टीका करण्यातच त्यांचे खऱ्या अर्थानं पाच वर्षे निघून गेले. मग कुठल्याही माध्यमातून कुठलीही एखादी कुठलीही घटना असेल तर त्याच्यावर त्यांनी बोललंच पाहिजे, असा फक्त एक त्यांचा एकमेव धंदा चालू होता. मला एक सांगा की गेल्या चार वर्षात, साडेचार वर्षात कुठंच भूमिपूजन नव्हते. आता अखेरच्या महिन्यात जिथं आचारसंहिता लागू राहिली, आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागत असताना त्यांचे भूमिपूजन चालू आहे. एक त्यांच्यासोबत ट्रक असते, ट्रकमध्ये ते बॅनर टाकल्या जातात आणि लोकांना सांगितलं जाते की आम्ही इथं भूमिपूजन करतो. त्या गावातल्या लोकांनाही माहीत नसते की हे भूमिपूजन कायचं करू राहिले. <laughs> म्हणजे आमच्या शिवारला तर अशी परिस्थिती निर्माण झाली, तो सरपंच सरपंचाला सांगितलं गेलं आपण भूमिपूजन करू, ते म्हणे कुठलं भूमिपूजन करू, कोणतं भूमिपूजन करू, तर मला मग प्रमा दाखवा बा मला, तर ते प्रमा दाखवू शकले नाही. शेवटी ते बोर्ड गाडीत पुन्हा टाकावं लागले. अशी परिस्थिती आहे. ही वस्तुस्थिती आहे ना, सर्व जनतेला माहीत आहे, संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. अखेरच्या दोन महिन्यात अखेरच्या दोन महिन्यात एवढे पैसे आले कुठून, कसे भूमिपूजन होतात? गेल्या चार वर्षात, साडेचार वर्षात एकही भूमिपूजन नाही आणि आता शेवटच्या दिवशी भूमिपूजन होतात कसे, हे सगळ्या सामान्य जनतेला माहीत आहे.